ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण मास हा धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ असा मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा केली जाते. श्रावण महिना खास भगवान शिवाला समर्पित असल्याने या काळात शिवभक्त शंकराची पूजा आणि व्रत करतात. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव स्वीकारतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करतात असे देखील बोलले जाते. त्यामुळे अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करतात. समुद्रमंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्यातील. त्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आहे, तसेच कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आहे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ असा मानला जातो. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्ती करायची असेल तर त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण करतात. यंदाच्या श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येत आहे. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील पूजा घरात भगवान शंकरांची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून फुले अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिव मंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काही जण या काळात निर्जल व्रत देखील करतात. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोले बाबा हे खरोखरच भोळे असल्याने ते भक्तांच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवचालिसाचे देखील पठण करू शकता. शिवलीलामृत तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला पठण जरी करणे शक्य झाले नाही तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. पण या काळामध्ये आपण शिवलीलामृत हा ग्रंथ आपल्या घरामध्ये पठण हा झालाच पाहिजे. आता या श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार येत आहे तर चार सोमवार येत आहे. तर आता पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला येत आहे. अठ्ठावीस जुलैपासून श्रावण महिना हा सुरू होत असून या दिवशी म्हणजेच पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ असणार आहे तांदूळ. आपण तांदूळ ही शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यानंतर एकोणतीस जुलैला नागपंचमी असणार आहे. याच दिवशी मंगळागौरी पूजन, नागयात्रा देखील आहे. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा देखील करायची आहे. त्यानंतरचा दुसरा सोमवार असणार आहे तर तो म्हणजे चार ऑगस्टला. तर या दिवशी शिवामूठ असणार आहे तर तीळ. तर या दिवशी आपण तीळ अर्पण करायचे आहे. त्यानंतरचा तिसरा श्रावण सोमवार हा अकरा ऑगस्टला असणार आहे. या दिवशी शिवामूठ असणार आहे मूग. आणि तसेच बारा ऑगस्टला अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे ही संकष्टी चतुर्थी देखील आपण या दिवशी आवर्जून पकडायची आहे. त्यानंतर आता शेवटचा श्रावण सोमवार हा अठरा ऑगस्टला असणार आहे आणि त्या दिवशी शिवामूठ आहे जवस. या दिवशी आपण जवस अर्पण करायचे आहे आणि श्रावण महिना हा तेवीस तारखेला संपणार आहे. तेवीस तारखेला अमावस्या आहे. तर ही श्रावण अमावस्या आपण साजरी देखील करायची आहे. अगदी तुम्ही प्रत्येक श्रावण सोमवारी उपवास करू शकता. तसेच भरपूर महिला व पुरुष श्रावण शनिवारी देखील उपवास व्रत करत असतात. आपल्याला देखील शक्य असेल तर आपण देखील आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये उपवास करायचे आहे किंवा अगदी मनापासून आणि श्रद्धेने भोलेनाथांची पूजा करा. ते तुम्हाला कधीच कसलीच कमतरता भासू देणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.